नमस्कार मित्रांनो, तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? पर्याय ए मदन मोहन मालवीय, बी महात्मा गांधी, सी सरदार पटेल आणि डी लोकमान्य टिळक. तुमची उत्तरे लगेच कमेंट करा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए मदन मोहन मालवीय. पुढील प्रश्न पहा. टिळक आणि आगरकर हे नाटक कोणी लिहिले? पर्याय ए विश्राम बेडेकर, बी आचार्य अत्रे, सी वसंत कानेटकर आणि डी विजय तेंडुलकर. तुमची उत्तरे कमेंट करत चला. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए विश्राम बेडेकर. हा आहे पुढील प्रश्न. आर टी जी एस म्हणजे काय? पर्याय A ready time gross settlement, B ready time grocery settlement, C real time gross settlement आणि डी वरील सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय C real time gross settlement. पुढील प्रश्न आहे, महादेव गोविंद रानडे यांचा जन्म कधी झाला? पर्याय ए अठरा जानेवारी अठराशे बेचाळीस, बी अठरा जानेवारी अठराशे पंचेचाळीस, सी सोळा जानेवारी अठराशे पंचावन्न आणि डी सोळा जानेवारी एकोणीसशे एक. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए अठरा जानेवारी अठराशे बेचाळीस. पाहूया पुढील प्रश्न. लोकसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय किती असावे? पर्याय ए एकवीस, बी पंचवीस, सी सत्तावीस आणि डी तीस. उत्तर ठाऊक असेल तर लगेच कमेंट करा. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी पंचवीस. हा आहे पुढील प्रश्न. हिराकूड धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? पर्याय ए गंगा, बी यमुना, सी गोदावरी आणि डी महानदी. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी महानदी. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कोणी केली? पर्याय A Deendayal Upadhyay, B Mohan Bhagwat, C doctor Hedgewar आणि डी राजेंद्र सिंह.
तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी डॉक्टर हेडगेवार. पुढील प्रश्न पाहूया. कर्झन वायलींची हत्या कोणत्या क्रांतिकारकाने केली? पर्याय ए खुदिराम बोस, बी सुखदेव, सी सूर्यसेन आणि डी मदनलाल धिंगरा. तुमची उत्तरे लगेच कमेंट करा. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी मदनलाल धिंगरा. पाहूया पुढील प्रश्न. रॅमन मॅगसेसे पुरस्कार कोणता देश देतो? पर्याय ए अमेरिका, बी फिलिपिन्स, सी फ्रान्स आणि डी जपान. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी फिलिपिन्स. पुढील प्रश्न पहा. मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए हिमाचल प्रदेश, बी उत्तराखंड, सी मध्य प्रदेश आणि डी उत्तर प्रदेश. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी उत्तराखंड. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.